tharla tar mag हे नंबर वन शो आहे आत्ता महाराष्ट्रात आणि त्या शोचा आपण भाग होतोय आणि तेही वकिलाची भूमिका एवढी इंटरेस्टिंग भूमिका आहे. अ, करायला खूप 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 मजा येते आणि एक्सायटेड तर मी खूप आहे की हे कसं होणार आहे सगळं. एक तर मला सोहम प्रोडक्शन्स बरोबर काम करायचं होतं. अ, त्यात स्टार प्रवाहासारखं चॅनल आहे ज्याच्यावर आपण दिसणार आहोत, त्यात अशा शोमध्ये दिसणार आहोत जे अख्खं महाराष्ट्र बघतं. त्यामुळे एक्साइटमेंट खूप होती आणि मजा आली मला आणि मी बघते शो अदरवाईज पण, त्यामुळे मला माहीत होतं की शोमध्ये काय चाललंय. मी अ, मयूरबरोबर बारा वर्षापूर्वी काम केलं होतं. सो आता बारा वर्षांनी त्याच्याबरोबर काम करते आणि तो खूप खूप चांगला अ, कलाकार आहे. त्याच्याबरोबर काम करण्याची एक्साइटमेंट मला खूप होती आणि क- आमचे डिरेक्टर सचिन गोखले त्यांच्याबरोबरही मी काही वर्षांपूर्वी एक छोटा एक दोन दिवसाचं शूट केलं होतं, पण अ, त्यांच्याबरोबरही शूट करायला फार मजा येते आणि टीम सगळी छान असली आणि एकत्रित मिळून काम करणारे असली की मजा येतेच काम करायला. खरं तर नाही असं स्पेसिफिकली काही, पण अ, ते लिहूनच एवढं छान येतं आहे की आपोआप you can do actually what you want to do, कारण ते खूप सुंदर डायलॉग्स खूप छान आहेत आणि पॉवरफुल कॅरेक्टर आहे. सो मला मला येतंय ते करता असं वाटतंय तरी, म्हणजे मजा तरी येते करायला. पण tharla tar magच्या चाहत्यांसाठी अ, एवढं नक्की सांगेन की अ, छान ट्रॅक आहे, खूप इंटरेस्टिंग ट्रॅक आहे आणि खूप दिवसांनी अ, मला असं काहीतरी वेगळं करायला मिळतंय. अ, त्यामुळे मी हे स्वतः करायलाही एक्सायटेड आहे आणि स्वतःला या शोमध्ये बघायलाही. सो तुम्हालाही मजा येईल, नक्की बघा आणि मला सांगा कसं वाटतंय. तर बघत रहा tharla tar mag फक्त स्टार प्रवाहावर.